Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळा मी करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा. आता काय बघा ना, आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर 1 लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, हे सगळंच पाणी उतारावर तिकडं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला द्या रे मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोट्या खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळा मी करमाळ्याला. म्हणजे जे काम करताना त्याचीच मारा. आता काय बघा ना, आता एवढा जीव तोडून चालतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथे मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. इथंही साधू बल्लाळ माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला की दादा असं असं इथं परांड्यामध्ये झालंय, भूममध्ये झालंय, पाणी आलंय, लोक अक्षरशः घाबरून गेली. तिथनं मी सूत्र फिरवली. म्हणजे आम्ही काही झोपा काढल्या नाही. विचारा रात्री किती वाजता फोन केलाय त्यांनी, त्याच्या फोनमध्ये नंबर असेल माझा आणि मीच घेतला नंबर. असं नाही राव, आम्ही एवढं करून वाईट कसं वाटतं, ज्याचं जळतं त्याला कळतं त्यातला प्रकार आहे. म्हणजे आम्ही जीवाचं रान करतो तुमच्याकरता आणि यांनी काहीतरी तिसरंच मध्येच काढायचं. तुमची अडचण मला कळते ना, परंतु शेवटी राज्य चालवत असताना पहिल्यांदा यांचे संसार कसे उभे करता येतील, त्यांना मदत कशी करता येईल, त्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी पुन्हा पूर्वपदावर कशा आणता येतील, पुन्हा पुढच्या काळामध्ये त्यांचं परिस्थिती व्यवस्थित कशी करता येईल, ह्या सगळ्या गोष्टी, घरं कशी बांधून देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी, विहिरी कशा खोदून देता येईल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय.